तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या आठवणीचा भाग दुसरा आता ऐकूया. ही आजची आहे दुसरी आठवण. भावनांचा आवेग आवरता यावा, गुरुकृपेनं साधतं. मी अगदी प्रथम एकोणीसशे सहासष्ट सालच्या ऑक्टोबरात पावसला गेलो. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट सालचा श्री महाविष्णूच्या देवळातील उत्सव, ज्ञानेश्वरी सप्ताह वगैरे आटोपून पुन्हा आळंदीकडे निघालो. तेव्हाची स्मृती आजही ताजी आहे. कोल्हापूरचे भक्त श्रीयुत वि दा तथा दादा पंचवाघ आणि मी असे दोघेच जीपमध्ये होतो. चिरंजीव विजयराव देसाई जीप चालवित होते. अंतःकरणात भावभावनांचा प्रचंड कल्लोळ उसळून डोळ्यातून जो अविरत अश्रुपात सुरू झाला तो थेट भाट्यात उतरेपर्यंत. चिरंजीव विजय आणि श्री पंचवाघ हे दोघेही हा प्रकार पाहून आश्चर्यमुग्ध झाले. आम्हाला रत्नागिरी स्टँडवर निरोप देऊन पावसला परतल्यावर बहुतेक ही गोष्ट विजयरावांनी आप्पांना सांगितली असावी, कारण पुनर्भेटीच्या वेळी एक दिवस सद्गुरू पुढील आशयाने अगदी सूत्रवत बोलल्याचं स्मरतं. अंतःकरणातील सत्वगुणांच्या उर्मीही साधकाला हळूहळू जिरवता आल्या पाहिजेत. आशीर्वादानं तेही होतं. ह्या निरतिशय प्रेमळ शब्दातून स्वामींनी अद्भुत असं शक्तिसंक्रमण निश्चितपणे केलं होतं, कारण त्या सूचनेनंतर पुन्हा कधीही अनावर अश्रुपात झाला नाही. आता ही तिसरी आठवण. आपण भजन करावं तेच जीवन आहे.
दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी श्री सद्गुरू समाधीस्थ झाले. त्यापूर्वी दिनांक तीस जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच सहाच्या सुमारास त्यांनी मला खोलीत बोलावून घेतलं. मी तिथून बाहेर येऊन ओसरीवर किमान चार तास अगदी निश्चल बसलो होतो. हे दृश्य शे पाऊणशे भक्तांनी तरी पाहिलं असावं, कारण त्या दिवसात पावसला प्रचंड गर्दी होती. पुष्कळशा श्रद्धाळू स्वामी भक्तांना या घटनेसंबंधी बरंच कुतूहल आहे, म्हणून त्यांच्यापुरतीच ही स्मृती निवेदन करतो. मी खोलीत गेल्यावर काही क्षणांनी डोळ्यावरची पट्टी काढून सद्गुरूंनी प्रेमभरानं माझ्याकडे पाहिलं. सेवेकऱ्यानं खडीसाखर दिली. मी नेहमीच्या पद्धतीनं म्हणजे श्री स्वामींकडे पाठ न फिरवता मागच्या पावली बाहेर आलो. देहभान जात आहे अशी जाणीव होऊ लागली, पण ती प्रचिती अत्यंत सुखद होती. मांडी घालून बसताच अत्यंत गोड स्वरात, स्पष्ट आवाजानं आणि मित्रभावनेनं ती अतर्क्य गुरुशक्ती कानात एकच वाक्य उच्चारून स्तब्ध झाली. आपण भजन करावं, पुष्कळ भजन करावं, तेच आपलं जीवन आहे. त्यानंतर मला देहाची आणि बाह्य जगाची सुमारे चार तासांपर्यंत यत्किंचितही जाणीव नव्हती. ही अवस्था कोणती? सविकल्प समाधी की भावसमाधी? का याला आणखी काही संज्ञा आहे? हा उहापोह मी करू इच्छित नाही. श्री सद्गुरू स्वामी हे सोहम अनुसंधानाला भजन म्हणत असत, हे सर्वज्ञात आहे. म्हणून तो अमृतमय संदेश स्वामींचाच होता. आपण भजन करावं, पुष्कळ सोहम भजन करावं, तेच आपलं जीवन आहे. हा श्री सद्गुरूंचा अंतिम संदेश आहे असं मला वाटतं. त्यांच्या या संदेशातील गर्भितार्थानुसार भजनरहित जात असलेल्या कालावधीत जीवाला मरणप्राय दुःख वाटून स्वरूपानुसंधानी रमोचित्त निरंतर हे व्हावं, सर्वांचंच व्हावं, हीच गुरुचरणी प्रार्थना. इति लेखन सीमा.
परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. याबरोबरच सद्गुरू स्वामी स्वरूपानंद स्मृती सौरभ या ग्रंथाचं वाचन आता समाप्त होत आहे. या ग्रंथामध्ये यानंतर फक्त महासमाधीपूर्वीच श्री स्वामींनी भक्तांना दिलेलं आश्वासन, तसंच स्वामी निजधामी चालले हे काव्य आणि अमृतधारामधल्या पहिल्या आठ ओव्या यांचा उल्लेख आहे. त्यामुळे त्याचं वाचन मी काही करणार नाही. या भागाबरोबरच या ग्रंथाचं वाचन आता समाप्त होत आहे. लवकरच नवीन ग्रंथाचं वाचन मी सुरू करणार आहे. तोपर्यंत आपली रजा घेते. नमस्कार. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.